News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
अहिल्यानगर - कल्याण महामार्गावर आज सकाळी एक भीषण अपघात घडला असून या अपघातात दोन जणांचा मृत्यू तर तीस ते पस्तीस जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. ही घटना ओतूर टोलनाक्याजवळील हॉटेल अभिजित या परिसरामध्ये आज सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. ओतूरकडून आळेफाट्याच्या दिशेने शेतमजुरांना घेऊन जाणारी पिकअप गाडी क्रमांक एम एच सोळा सी डी एक्क्याऐंशी पंचावन्न आणि ओतूरच्या दिशेने येणारा दुधाचा टँकर क्रमांक एम एच बारा एक्स एम एकसष्ट एकवीस यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीनुसार या पिकअप वाहनात जवळपास चाळीस ते पंचेचाळीस शेतमजूर प्रवास करत होते. अपघात इतका भीषण होता की पिकअप गाडीचा चक्काचूर झाला आणि पिकअपमधील शेतमजूर हे रस्त्यावर फेकले गेले. या अपघातात दोन शेतमजुरांचा जागीच मृत्यू झाला असून पस्तीस ते चाळीस जण जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ ओतूर, आळेफाटा, नारायणगाव, मंचर या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले असून काही जणांची प्रकृती ही चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस, रुग्णवाहिका आणि स्थानिक नागरिक घटनास्थळी दाखल झाले. मदत व बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू झाले. मार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती, परंतु लवकरच ती पूर्ववत करण्यात यश आले आहे. दरम्यान या अपघाताचा पुढील तपास ओतूर पोलीस स्टेशन करत असून अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.
पन्नास माणसं भरून उभी स्टँडिंग माणसं भरली, त्यामुळे जरा वाचला नाही.
नक्की अपघात कसा झाला, काय प्रकार काय?
सकाळी आमच्या असलेल्या आदिवासी भागातील ज्या काही दोन तीन गावच्या ज्या काही महिला आहेत त्या महिला कामाच्या निमित्तानं रोजच्या प्रमाणे त्या ठिकाणी येत असतात. मग बनकर फाटा असेल किंवा जो काही आळे फाट्याचा परिसर पूर्व भाग असेल, ओतूरचा पट्टा असेल, या ठिकाणी येत असतात. आणि आम्हाला फोन आला का अशा अशा ठिकाणी तुमच्या भागातला अपघात त्यांनी पिकअपचा झालेला आहे. तात्काळ त्या ठिकाणी सुनीताताई बोराडे असेल, मी असेल, आम्ही सगळे मंडळी खरं तर आम्ही दशक्रियाच्या निमित्तानं वरती होतो. आम्ही तात्काळ या ठिकाणी फोनवर आलो. घटनास्थळी आल्यानंतर समजलं की काही रुग्ण हे माऊली हॉस्पिटलला आहेत, काही युनिक हॉस्पिटलला आहेत, काहींना मंचर या ठिकाणी नेले तर काही ओतूर या ठिकाणी ऍडमिट त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत. खरं तर ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. त्याची भीषणता ही फार मोठ्या प्रमाणात आहे आणि अजूनही समजू शकलं नाही का नेमके रुग्ण त्यांनी किती आहेत आणि त्या ठिकाणी किती लोकांना किती पद्धतीने लागलेलं आहे. पण आम्ही सगळ्या हॉस्पिटलला जाऊन ताई आणि आम्ही त्याची माहिती देत आहोत.
साधारणपणे किती रुग्ण असावेत?
एक चाळीस पन्नास महिला त्या पिकअपमध्ये होत्या. मग त्यातून किती महिलांना त्या ठिकाणी लागलेलं आहे किंवा जास्त प्रमाणात लागलेलं आहे, आता ह्या हॉस्पिटलला आम्ही भेटी देतोय, त्यातून समोर येईल.
आता खरं तर माऊली हॉस्पिटलमध्ये आम्ही या ठिकाणी खरं तर या ठिकाणी आलो आणि जे आमच्या पेशंट आहेत त्यांची खरं तर अवस्था बघितली. ज्या शेतकऱ्यांनी खरं तर आमच्या महिला कामासाठी चालवल्या होत्या त्या शेतकरी खरं तर ह्या ठिकाणावरून पळून गेलेला आहे. त्या शेतकऱ्याला माझी एवढी विनंती आहे की माझे जेवढे महिला असतील, ज्या महिलांना जेवढं लागलं असेल आणि त्यांचा सगळा हॉस्पिटलचा खर्च त्या शेतकऱ्यांनी उचलावा.